अलायन्सचा बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि हा विजय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि तिथल्या आघाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी बिहारच्या जनतेने दिलेला आहे. आणि आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचा ऐतिहासिक विजय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर ठेवून झाला होता, महायुतीवर ठेवून झाला होता, तसाच विजय आपल्याला बिहारमध्ये पाहायला मिळतोय. आणि म्हणून नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आणि इथे स्थानिकमध्ये देवेंद्र भाऊंचं असलेलं नेतृत्व याच्यावर विश्वास ठेवून ज्या पद्धतीने महाराष्ट्र पुढे चालू लागलाय, तशाच पद्धतीचा विश्वास बिहारच्या जनतेनं नरेंद्र मोदीजींवरती ठेवून ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. 243 सीटमधून 200 प्लस सीट आज भारतीय जनता पार्टीच्या आघाडीला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसचं दृश्य अतिशय बिकट असं आपल्याला पूर्ण देशामध्ये बघायला मिळतंय. काँग्रेस पक्ष वोट चोरी हे सगळं डिस्ट्रॅक्शन, लोकांना संभ्रमात घालून काहीतरी कुठल्या तरी इश्यूचं भांडवल करण्याचा कार्यक्रम पूर्ण देशभरामध्ये करतोय. त्याला एक चांगलं उत्तर बिहारच्या जनतेनं या ऐतिहासिक विजयामधून दिलेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून लातूरच्या मला वाटतंय की हा विजय अत्यंत महत्वाचा आहे. आपण म्हणू शकतो की बिहार तो जाकी है, महापालिका अभी बाकी है. आणि म्हणून.